दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
21 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास बिबट्या एका कुत्र्याचा पाठलाग करत घराजवळील विहिरीत पडला. कुत्राही त्याच्यासोबत विहिरीत कोसळला. हा प्रकार लक्षात येताच ग्रामस्थांनी police पाटील राहुल दळवी, सरपंच सुभाष गाडे यांना माहिती दिली. तसेच AREAS फाउंडेशनचे संचालक व वन्यजीव अभ्यासक अमोल सोनवणे यांच्याशी संपर्क साधून वन विभागाला कळवण्यात आले. तात्काळ Nashik पूर्व वन विभागाचे उपवनसंरक्षक राकेश सेपट, सहाय्यक वनसंरक्षक शिवाजी सहाणे, येवला परिक्षेत्र अधिकारी राहुल घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली निफाडचे आधुनिक बचाव पथक AREAS foundation व निर्भय संचार फाउंडेशन संचलित वनराजा टीम घटनास्थळी दाखल झाले. विहिरीत पडलेला बिबट्या पाण्यात मोटरच्या पाईपचा आधार घेऊन स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होता. तत्पूर्वी पिंजरा विहिरीत सोडण्यात आला आणि सुरक्षितरित्या बिबट्याला जेरबंद करून बाहेर काढण्यात आलं. नंतर त्याला निफाड वन उद्यान येथे नेण्यात आलं. बचाव कार्यादरम्यान आधुनिक बचाव पथकातील भारत माळी, विजय माळी, शरद चांदोरे, सागर दुशिंग, सादिक शेख, वैभव दौंड, रितेश निहारे, मयूर गांगुडे, ज्ञानेश्वर पवार, काशीनाथ माळी यांनी काम केले. तर AREAS फाउंडेशनचे अमोल सोनवणे, सुशांत रणशूर, हेमंत वानले, मोहन जगताप, पवन नागपुरे, मंगेश चारोस्कर, करण पवार, योगेश शेजवळ, राजेश शेजवळ यांचा सहभाग होता. निर्भय संचार फाउंडेशनकडून शरद जाधव, शंभू जाधव, निलेश उल्लारे यांनी योगदान दिलंय. घटनास्थळी सरपंच सुभाष गाडे, ग्रामविकास अधिकारी विजया वायकर, तलाठी शेखर पाटील, police पाटील राहुल दळवी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. बचाव कार्यानंतर नागरिकांचे प्रबोधन करण्यात आले व बिबट्याबाबतचे माहिती पत्रक वाटपही करण्यात आले. चितेगाव येथील या धाडसी आणि समन्वयपूर्ण मोहिमेत वन विभाग, AREAS foundation आणि वनराजा टीमने बिबट्याला यशस्वीरित्या जीवदान दिले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.